कशाचा वाढदिवसाचा कार्यक्रम आहे ना हा? देखो म्हणते जी, बरोबर आहे ना?
ते नाही बोलले तर तुम्ही येणार.
सर, पाणी टाका. पाणी. एक मिनिट, हे पाहतो. तुम्ही मागे उभे राहा ना सगळे.
जो कार्यक्रम आहे दिनांक चोवीस जून वीस हजार दोन हजार चोवीस या दिवसाचं महत्त्व म्हणजे माझ्या उपसंपदेचा पंचेचाळीसावा वाढदिवस संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने शहरातील मान्यवर अनेक श्रद्धावान उपासक उपासिका, बुद्ध धम्म संघ यावरती विश्वास ठेवणारे श्रद्धावान, तद्वतच काही फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला समर्पित असलेले सामाजिक कार्यकर्ते, नागरिक बंधू यांचा एक विनंती आग्रह असा होता की भंतेजी आपला पंचेचाळीसावा उपसंपदेचा वाढदिवस हा चांगल्या पद्धतीनं संपन्न व्हावा अशी अनेक जणांकडून मागणी आली होती. तर आम्हीही विचार केला, भंतेजीचा वाढदिवस चाहे तो जन्माचा असो तो उपसंपदेचा असो, त्याचं काय महत्त्व आहे, त्याचं काय उपयोगिता आहे समाजासाठी, त्याच्याबद्दल थोडासा विचार केला. अगोदर आमचा असा विचार होता की एवढं काही संपन्न करण्याची गरज नाही, लोकं आपापला वाढदिवस संपन्न करतात, कोणी जन्माचा करतं, कोणी लग्नाचा करतं, कोणी अजून कोणता कोणता काय असेल ते वाढदिवस करतात. पण भिक्खूनेसुद्धा वाढदिवस संपन्न करावा का आणि कशासाठी करावा, त्याचा काय फायदा आहे, लोकांना काय त्याचं महत्त्व, काय त्याचं आदर्श काय, आणि करायचंच असेल तर तो कशा पद्धतीनं करावा हा एक त्या ठिकाणी विचार उत्पन्न झाला. आणि मग आम्ही असा विचार केला की जर भिक्खूचा वाढदिवस संपन्न करायचा असेल तर भिक्खू हे समाजाचे एक आदर्श असा घटक आहे. आणि भिक्खूने वाढदिवस संपन्न करताना त्यांनी समाजाला हे सांगावं, हे दाखवावं की भिक्खूचा वाढदिवस संपन्न करायचा तर तो कशा पद्धतीने करावा, कारण की इतर लोकांचा जे काही वाढदिवस होतात त्या पद्धतीने संपन्न केला तर तो एक क्षुल्लक गोष्ट आहे. कोणी खूप मोठी ॲड देतं, कोणी खूप मोठं बॅनर लावतं, खूप मोठा काय वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कलापथक काही काही असे कार्यक्रम करतात गाण्याचे वगैरे ते. तर तशा पद्धतीनं भिक्खूचा वाढदिवस संपन्न होणं ते काही उचित नाही. आणि आम्ही असा विचार केला की भिक्खूचा वाढदिवस संपन्न करायचाच असेल तर तो एक वेगळ्या आदर्श पद्धतीनं झाला पाहिजे. आणि काय पद्धत असावी, काय विचार असावा, तर भिक्खू हे समाजाचे अविभाज्य घटक आहे, एक मार्गदर्शक आहे, एक गुरुस्थानी आहे. भिक्खू हे समाजाला समाजाचं कल्याण व्हावं, तथागतांचा जो आदेश आहे बहुजन हिताय बहुजन सुखाय, या तथागतांच्या आदेशाला पूर्णपणे आजीवन समर्पित झालेले भिक्खू असतात. म्हणून भिक्खूने आपलं जीवन लोकांच्या हितासाठी, कल्याणासाठी समर्पित करावं. त्यांनी आपले वाढदिवस संपन्न करायचे असतील तर त्यांनी आपला वाढदिवस कितवा आहे त्या वर्षावासाच्या काला म्हणजे त्या वाढदिवसाच्या कालावधीमध्ये त्यांनी काय काय समाज उपयोगी कामं केलेले आहेत, त्यांचे स काय आदर्श आहेत, त्यांचे काय संकल्पना आहेत, कशा पद्धतीनं त्यांनी समाजाला मार्गदर्शन करावं, कशा पद्धतीने त्यांनी समाजाला पुढे न्यावं, समाजाचे हित कल्याण कशामध्ये आहे हे ओळखून त्यांनी आतापर्यंत काय काम केलेलं आहे हे समाजाला त्यांनी दाखवून द्यावं आणि पुढचे त्यांचे संकल्प काय आहेत हे सुद्धा त्यांनी समाजापुढे मांडावं. आणि याच्यासाठी भिक्खू संघ आणि उपासक संघ यांच्यामध्ये एक समन्वय असावा. हा समन्वय जर आपण समाजामध्ये जे काही कर्तव्यदक्ष उपासक उपासिका आहेत, श्रद्धावान उपासक उपासिका आहेत, त्यांचं जे काही समाजामध्ये काम आहे, प्रशासकीय सेवेमध्ये असो, वैद्यकीय सेवेमध्ये असो, शैक्षणिक सेवेमध्ये असो, सामाजिक सेवेमध्ये असो, धार्मिक कार्यामध्ये असो, त्यांचा गुणगौरव भिक्खू संघाच्या माध्यमाने व्हावा, जेणेकरून त्यांना वाटेल की आमचं समाजामध्ये कौतुक होतं, भिक्खू संघ आमच्या कार्याची दखल घेतो आणि त्यांना एक नवीन प्रेरणा, नवीन चालना मिळते. हा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणारे पूज्य भदंत काश्यप महाथेरो जे लोकोत्तरा महाविहाराचे महासचिव आहेत, जे माझ्या डाव्या बाजूला बसलेले आहेत, ते सुद्धा या कार्यक्रमाचे मुख्य सूत्रधार आहेत. त्यांनी विचारलं की भंतेजी तुमचा चोवीस, त्याला होकार दिला आणि भंतेजीला सांगितलं की ठीक आहे भंतेजी, आपण ते करू. तर याच्यामध्ये मुख्य काम, मुख्य भूमिका भदंत काश्यपची आहे. यांनी पुढाकार घेऊन हा सर्व कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. तर यामध्ये उपसंपदेमध्ये उपस्थित असलेले भिक्खू राहुल माझ्या बाजूला बसलेले आहेत, भिक्खू कुलदीप जे शेवटी बसलेले आहेत, तद्वतच भिक्खू नागसेन, भिक्खू धम्म धम्मरतन, भिक्खू उपाधी
विनयशील.
नाही, भिक्खू विनयशील नाही, भिक्खू अगोदर त्यांना देते. असे सर्व भिक्खू या कार्यक्रमामध्ये त्यांचाही वाढदिवस होत आहे. त्यामुळे आम्ही सहज त्यांना सांगितले भंतेजी ठीक आहे, आपण ते केलंच पाहिजे, कारण हा माझा वाढदिवस नाही व्यक्तिगत नाही म्हणण्यासाठी, हा त्यांचा पण आहे. म्हणून मी माझ्या या वाढदिवसाला एक फक्त औचित्य साधलं, एक उद्देश सफल होता आपला की लोकांना गेट टुगेदर केलं जातं, समाजप्रिय जे काही लोक आहेत त्यांचंही एक कौतुक होतं, त्यांना एक सन्मान होतो आणि तो सुद्धा भिक्षू संघाच्या माध्यमाने. हा भिक्षू संघाचा कडून त्यांचा सन्मान नव्हे तर भिक्षू संघाकडून त्यांना एक आशीर्वाद आहे त्यांच्या कुशल कर्माबद्दल, त्यांच्या पुण्यकर्माबद्दल. म्हणून आम्ही या वाढदिवसासाठी एक होकार दिला आणि तो आता घडून येत आहे. तर त्या समाजातील जे काही प्रिय व्यक्ती असतील त्यांचं दर वर्षाला कौतुक हो होईल, त्यांना आशीर्वाद मिळेल आणि त्यांच्या पुण्यकर्मामध्ये त्यांना चालना मिळेल. या उद्देशानं हा वाढदिवस आपण या ठिकाणी संपन्न करतो.
तर याच्यामध्ये
सुद्धा सन्मान उद्या होणार आहे. समाजातील जे काही महत्त्वाचे जे काही लोक आहेत त्यांचासुद्धा सन्मान या ठिकाणी होत आहे.
किती वाजेपासून कार्यक्रम चालू होणार आहे?
हा कार्यक्रम उद्या सकाळी साडेदहा वाजेपासून साधारणतः साडेतीन ते चार वाजेपर्यंत चालेल.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
उद्या दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी आमचे उपाध्याय पूजनीय भदंत बोधीपालोजी महास्थवीर यांचे उपसंपदेचे पंचेचाळीस वर्षे पूर्ण होत आहेत. या निमित्ताने जसं इतरांचे जे वाढदिवस होतात त्या पद्धतीने न करता थोडंसं आगळ्या वेगळ्या पद्धतीने म्हणजेच समाजाला पोषक होईल, त्यामधून इतरांना प्रेरणा मिळेल अशा प्रकारचा वाढदिवस साजरा करण्याचा आम्ही ठरवलं. आमची संकल्पना भंतेजीसमोर मांडली आणि भंतेजींनी त्यांना होकार दिला. तर या निमित्ताने भंतेजीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पर्यावरणाचं चांगल्या प्रकारचं रक्षण व्हावं या उद्देशाला अनुसरून आम्ही अधिकचे झाडं लावत आहोत. चारशे पन्नास झाडं भंतेजीच्या उपसंपदेच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लावत आहोत. ती एक गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट की ज्यांचं समाजासाठी योगदान आहे की ज्यांनी समाजासाठी काम केलेलं आहे तन्मनधनाने, एवढंच नाही तर धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा ज्यांचं काम आहे की त्यांनी त्यामध्ये सद्धर्म वाढवण्यासाठी मदत केलेली आहे, तर असे जे काही श्रद्धावान उपासक उपासिका आहेत तर त्यांना एक प्रोत्साहन मिळावं, त्यांना त्यांच्या कार्याची एक पावती मिळावी आणि विशेषतः धार्मिक क्षेत्रातून ती समोर यावी. लोकोत्तरा महाविहार हे जवळपास जगाच्या नकाशावरती आलेलं आहे आणि असं असताना या माध्यमातून जर समजा कोणाचा गौरव होतो, कौतुक होतो, तर ते त्यांना प्रेरणादायी ठरतं. म्हणून आम्ही काही लोकांची निवड केली, उपासक उपासिकांची, की ज्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे धार्मिक, सामाजिक, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, तर त्यांचा सन्मान म्हणून सन्मानपत्र देत आहोत, एक ट्रॉफी देत आहोत, पंचरंगी धर्मध्वज च्या स्कार्फ त्यांना आम्ही त्या निमित्तानं देत आहोत आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं एक स्वागत सन्मान या निमित्तानं आम्ही.